हाय यूट्यूब फॅमिली, आज मी घरी आहे आणि आज मी घरी आहे तर आज मी नाश्त्याला बनवले आहे बेसन चिल्ला. कारभारींचं चाललंय एडिटिंग करणं, एडिटिंग करतात ते, त्याच्यामुळे आवाज येतोय. तर माझं फेवरेट होम थिएटर चालू आहे. आज मी तुम्हाला दाखवते मी घरी कशासाठी आहे आणि किती सारा मी पसारा काढलेला आहे. <laughs> माझ्या घरात पसारा बघून कमेंट करू नका. कॅमेरा बॅक होत नाही वाटतं व्हिडिओ चालू असल्यावरती. बघा हा पसारा. अजून नाश्ता करायचा आहे. हे एवढे कपडे भिजत घालायचे आहेत अजून मला. एवढे सगळे भांडे अजून हे पाटचे भांडे पण काढायचे आहेत घासण्याला. हे सगळं हे वरची सगळी साफसफाई करायची आहे अजून. आणि दसऱ्याची साफसफाई चालली आहे. 1 2 3 4 4 4 टप गोधड्या भिजत घातलेल्या आहेत, जे आज मला सगळं काम करायचं आहे कारभारीच्या जोडीने मिळून. तर असं आजचं काम आहे दिवसभराचं. आज पूर्ण दिवस माझा कामात जाणार आहे. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.